भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष श्री चंद्रशेखर पांडे गुरुजी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष तसेच जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती चंद्रशेखर पांडे गुरुजी यांचा वाढदिवस दोन जानेवारी रोजी संपन्न झाला. वाढदिवसाच्या निमित्त साधून चंद्रशेखर पांडे गुरुजी हे सदैव बहुजन समाजासाठी तत्पर असतात. गोरगरिबांचे नेते म्हणून ओळख असणारे एकमेव नेते म्हणजे चंद्रशेखर पांडे गुरुजी. गेल्या पंधरा वर्षापासून उपक्रम राबवत आहेत, तर सामान्य नागरिकांना समाजसेवा देणारे चंद्रशेखर पांडे गुरुजी यांचा वाढदिवस नुकताच पार पडला. संत गजानन महाराज मंदिर, कैलासनगर, लोकमत प्रेसच्या समोर, एम I D C Kumbhari येथे वाढदिवसाच्या निमित्ताने Rotary Club of Bombay Hanging Garden Mumbai व दमानी हॉस्पिटल अकोला व तसेच श्री पांडे गुरुजी मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर याचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये तीनशेच्या वर लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रियाकरिता दीडशे नागरिकांची नोंद करण्यात आली. त्यासोबतच चष्म्याचे वाटप सुद्धा यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री रणधीरजी सावरकर, आमदार सरचिटणीस, भाजपा maharashtra राज्य अध्यक्ष माननीय श्री किशोर मांगटे पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष अकोला, तसेच माजी महापौर विजय अग्रवाल, जयवंत भाऊ मसने हे उपस्थित होते. या शिबिरामध्ये तपासणी केलेल्या या सर्व मोतीबिंदूच्या रुग्णांची लेन्स टाकून बिन टाक्याच्या पद्धतीने शस्त्रक्रिया दमानी नेत्र रुग्णालय अकोला येथे मोफत करण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आले. या शिबिराकरिता विशेष सहकार्य माननीय श्री सभापती शुक्लजी, डायरेक्टर दमानी नेत्र हॉस्पिटल, डॉक्टर मनीपजी हरसे, मुख्य शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता पवार, डॉक्टर दीपिका तेलगोटे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या शिबिरात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी चंद्रशेखर पांडे, जिल्हा परिषदेचा माजी सभापती आणि भारतीय जनता पार्टीचा अकोला जिल्हा उपाध्यक्ष. दरवर्षी वर्षाच्या सुरुवातीला एक जानेवारीला माझे सर्व मित्र परिवार माझा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम घेऊन साजरा करत असतो. त्याप्रमाणे यावर्षीसुद्धा एक दोन जानेवारीला गरजू आणि गरीब रुग्णांसाठी डोळ्याचे तपासणीचे शिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेत असतो आणि आज त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे वाढदिवस समाज साजरा करण्याचा कोणताही दुसरा उद्देश नसून केवळ सामाजिक सेवा ही घडत राहावं हाच त्याच्या मागचा खरा उद्देश आहे. आणि या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापासून अनेक रुग्णांचे शस्त्रक्रिया हे करण्यात आलेले आहे. दम्मानी नेत्र रुग्णालय आणि पांडे गुरुजी मित्र परिवार व भारतीय जनता पक्ष यांच्या संयुक्त विद्यमानानं हा कार्यक्रम आज या ठिकाणी होत आहे. काल जिल्हाभरातून माझ्या वाढदिवसानिमित्त एक जानेवारीला माझ्या चाहत्यांनी प्रत्यक्ष भेटून मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या मला शुभेच्छा दिल्या त्या प्रचंड प्रमाणात दिल्या. त्या सर्व शुभेच्छांबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. त्या शुभेच्छा म्हणजेच माझी ऊर्जा आहे, माझं कार्य करण्याचं बळ आहे असं मी मानतो. अशाच प्रकारे आशीर्वाद माझ्या पाठीशी सदैव तुमचा असावा, जनतेचा असावा अशी आशा बाळगतो. आणि आजच्या या शिबिराच्या उद्घाटनाच्या निमित्त आमचे लोकप्रिय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या शुभ हस्ते हे हा कार्यक्रम स संप सुरू होणार आहे. आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय किशोर मांगटे पाटील, आमदार लोकप्रिय आमदार आमचे की हरीश भाऊ पिंपळे, लोकप्रिय आमदार आमचे प्रकाश भाऊ भारसाकळे, लोकप्रिय आमदार आमचे वसंत भाऊ खंडेलवाल आणि आमचे सन्मान्य मित्र विजयजी अग्रवाल, सन्मान्य मित्र जयंतजी मसने या सगळ्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत या शिबिराची सुरुवात थोड्याच वेळात या ठिकाणी होणार आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.